माझं नाव आहे श्रीराम आणि मी पलावा सिटीमध्ये राहतो आणि आम्ही आलो सेंटर पार्कला. चला, आम्ही हे सेंटर पार्क तुम्हाला दाखवतो. आलो.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे रेणुका आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मी आता इव्हिनिंगला जात आहे सेंटर पार्कला माझ्या मुलासोबत. चला मी तुम्हाला दाखवते आमचं सेंटर पार्क कसं आहे ते.
हॅलो, तर आपण आलो आहे आता सेंटर पार्कला आणि हे आहे तिथं एंट्रन्स. एंट्रन्सला इथे बेडूक ठेवलेले आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी. बघा आमचा श्रीराम कसं जाऊन बसला त्याच्यावर. आणि हा पूर्ण तुम्ही व्ह्यू पाहू शकता एंट्रन्सचा, असा पूर्ण व्ह्यू आहे त्याचा. तुम्हाला कसं वाटतोय व्ह्यू नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आतमध्ये जाऊ आपण. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मोठं प्लेग्राऊंड आहे लहान मुलांना किंवा मोठ्या मुलांनासुद्धा खेळण्यासाठी. ॲक्च्युली मुंबईमध्ये असे मोठे मोठे प्लेग्राऊंड वगैरे लहान मुलांना भेटत नाहीत बिचारे. इंडोअर गेम्सच जास्तीत जास्त खेळावं लागतात मुलांना, पण इथे आउटडोअर गेम्स खेळण्यासाठी ग्राउंड वगैरे मोठं आहे. त्याच्यामुळं मुले मस्त इथे पार्कला रोज येऊन मस्त खेळ खेळताना दिसतात. आणि झाडे वगैरे पण भरपूर आहेत. आंब्याची झाडे आहेत, पेरूचे आहेत, चिकूचे आहेत, भरपूर झाडे आहेत. त्याच्यामुळं आणि आपल्याला कसं निसर्ग सौंदर्य असं पाहिलं की छान वाटतं. त्याच्यामुळं बऱ्याचदा करमत नसेल तर मी इथे येऊन बसते. आणि हा आहे ट्रॅक, इथे लोकं जॉगिंगला वगैरे जातात, याच्यावरून वॉकसुद्धा करतात, मुले सायकलसुद्धा खेळायला येतात इथे. आणि एवढंच नव्हे तर जे प्री वेडिंग शूट जे असतं ते प्री वेडिंग शूटलासुद्धा लोकं इथे येऊन शूट करतात, कारण की म्हणजे छान फोटोज वगैरे येण्यासाठी लोकं इथंच येऊन हे करतात, प्री वेडिंग शूट करतात. आणि बघू शकता तुम्ही इथे, तुम्हाला दिसतं की नाही तेवढी कल्पना नाही आहे मला, पण मी शूट करण्याचा प्रयत्न केला. साईडला चिकूची झाडं तुम्हाला दिसत असतील. तुम्हाला जर लाँग व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की मला कॉमेंट करा, मी नक्कीच तुमच्यासाठी लाँग व्हिडिओ घेऊन यायचा प्रयत्न करेल. इथे फुलांची सुद्धा खूप छान छान झाडे आहेत. हे बघा इथे तुम्ही काही काही औषधी वनस्पतीसुद्धा मला इथे दिसल्यात. तुम्हाला जर याचं माहिती असतील झाडांची वगैरे तर तुम्ही सहज इथं पाहून ओळखू शकता. हा बघा इथं लेक आहे. या लेकवर छोटे छोटे छान छान असे पक्षी पाणी प्यायला सुद्धा येतात. लहान मुलांना त्यांची ओळख होते, नाही तर आजकाल मुंबईसारख्या ठिकाणी पक्षी वगैरे पाहायला कुठं भेटणार हो.
आणि सगळीकडे हिरवं हिरवं दिसतं. इथं लेमन ग्राससुद्धा आहे, ज्याला आपण गवती चहा म्हणतो, त्याचीसुद्धा झाडे आहेत. तुम्हाला जर याचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील, कोणत्या विषयावर, ते नक्की कॉमेंट करून सांगा. मी नक्कीच माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल की तुम्ही जे कॉमेंट्समध्ये जे हे विषय दिलेत त्याच्यावर व्हिडिओ आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हे बघा, इथे झाडे किती सुंदर आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे वडाचं सुद्धा एक मोठं झाड आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.